लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. शेतकरी कर्जमाफीसाठी इस्लामपूर तहसीलदार परिसरात प्रहारने केले टेंभा मशाल आंदोलन. आंदोलनात दिव्यांग व शेतकरी सहभागी. विधानसभा निवडणुकीत शेतकरी कर्जमाफी करू या आश्वासनावर निवडून आलेले सरकार कर्जमाफी करत नाही. याबाबत अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतेच कर्जमाफी करणार नाही असं जाहीर केलं आहे. याचा निषेध म्हणून माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात राज्यात आंदोलन करण्यात आलं. तसेच आंदोलन शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा यासाठी येथील तहसीलदार कार्यालय परिसरात प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दिग्विजय पाटील आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं शेतकरी आणि दिव्यांग बांधवांनी टेंभा आंदोलन केलं. गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज आणि हातात मशाल घेऊन हे आंदोलन करण्यात आलं.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आज आपण टेंबा आंदोलन करतोय. या टेंबा आंदोलनाचा उद्देश असा आहे की शेतीमालाचे हमीभाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची रखडलेली पेन्शन किंवा 5% निधी हे देण्यास हे सरकार, हे दळभद्र सरकार टाळाटाळ करतंय. याच्यावर आवाज उठवण्यासाठी, याच्यावर प्रहार करण्यासाठी हे आज आपण आंदोलन घेतलेलं आहे. आज हमीभावाचा प्रश्न बघितला असेल, आज सोयाबीन कापसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, ऊसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, यात सरकार बग्याची, मुक्याची आणि भैऱ्याची भूमिका घेत आहे. आज दिव्यांगांच्या बाबतीत पेन्शनचा प्रश्न असेल, हा पेन्शनचा प्रश्न दिव्यांग जे रोजाना त्यांचा रखडलाय ते सरकार देत नाही. आणि सरकार आज लाडकी बहीण देते, लाडकी बहीण द्यावी, पण लाडका भाऊ जो दिव्यांग आहे, जो लाडका भाऊ जो शेतकरी आहे, त्याला मारायचं कापायचं काम हे सरकार करतंय. सरकार म्हणतंय कटेंगे तो बटेंगे. अरे कटेंगे बटेंगे देशाला परवडणार नाही. मरणारा हा शेतकरी आहे, या लाखो या सर्व जनतेचा पोशिंदा शेतकरी आहे. एका दाण्याचे 1000 दाणे करणारा, पैदा करणारा माझा शेतकरी आहे, तो आज उपाशी मरतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक युवा पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासनाचा युवा पुरस्कार मिळालेला कैलास नामग्रे नामक शेतकरी आत्महत्या करतोय. एकाच गळफासाच्या दोरीला बाप पण फास लावून घेतोय आणि त्याच दोरीला लेक सुद्धा फास लावून घेतोय. असलं दळभद्र सरकार या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार आहे का नाही? का शेतकऱ्यांच्या रक्ताचा नैवेद्य या शासनाला पाहिजे किंवा ही शेतकऱ्यांची पोरं नक्षलवादी घेऊन बंदुका हातात आम्ही घ्यायचे का? हेच प्रश्न मी सरकारला या निमित्त करतोय, इथल्या स्थानिक आमदारांना मी करतोय. कर्जमाफीचा प्रश्न असेल, दिव्यांगांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, तुम्ही विधान भवनात लावून धरा, तरीच ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे, या दिव्यांगांना न्याय मिळणार आहे. अन्यथा प्रहार संघटना मोठ्या आंदोलनाच्या बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आम्ही मोठं आंदोलन करू व प्रहारचा हिसका काय असतो या सरकारला, प्रशासनाला आम्ही.